अवकाळी ऊन पावसामुळे नागरिकांवर अनेक आजारांचे संकट कोसळले असतानाच मात्र रोहा तालुक्यातील कोलाड परिसरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोलाडमधील आंबेवाडी येथील नदीपात्रात गटाराचे सांडपाणी सोडणारा एक टँकर सतर्क नागरिकांच्या हाती लागला असून या निष्काळजी आणि धोकादायक कृत्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आंबेवाडी नदीपात्राच्या शेजारी चार गावांची जॅकवेल असून या जॅकवेलच्या माध्यमातून कोलाडसह आजूबाजूच्या गावांना पाणी पुरवठा केला जात असल्याने अशा ठिकाणी थेट गटाराचे पाणी सोडल्याने पिण्याच्या पाण्याचे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होण्याचा धोका निर्माण झाला आहे. परिणामी नागरिकांना दूषित पाणी प्यायल्याने होणाऱ्या आजारांना सामोरे जावे लागण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. सतर्क नागरिकांच्या हा सर्व प्रकार लक्षात येताच त्यांनी या सर्व घटनेची चित्रफीत तयार करून टँकर चालकाला रोखून धरले आणि त्याला जाब विचारत टँकर थांबवण्यास भाग पाडले. हा प्रकार आजूबाजूच्या परिसरात समजताच परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला. या घटनेनंतर सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशीचे कार्यकर्ते तसेच संभे, आंबेवाडी, पाले, वरसगाव, महादेववाडी, बाईतवाडी आदी गावांतील ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने कोलाड पोलीस ठाण्यात दाखल झाले. घडलेला प्रकार हा नागरिकांच्या आरोग्याला धोकादायक आणि घृणास्पद असल्याने त्यांनी याबाबत कोलाड पोलिसांना निवेदन सादर करत दोषींवर कडक कारवाईची मागणी केली. शिवाय कोलाडवासीय नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर का पुन्हा अशा प्रकारांची पुनरावृत्ती झाली तर अशा घटनांच्या विरुद्ध आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन छेडले जाईल. या प्रकारामुळे पुन्हा एकदा प्रशासनाच्या दक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून प्रशासनाने आता घडलेल्या प्रकारामुळे नागरिकांच्या आरोग्यावर कोणताही दुष्परिणाम होणार नाही याबाबत त्वरित उपाययोजना कराव्यात आणि यापुढे असे प्रकार घडू नयेत यासाठी कायमस्वरूपी कडक शासन करून योग्य ती दक्षता घ्यावी, अशी जमलेल्या जमावाकडून मागणी करण्यात आली. नागरिकांच्या दबावानंतर पोलिसांनी नदी पात्रात गटाराचे सांडपाणी सोडणाऱ्या सुभाष सीताराम भोसले, राहणार चिंचवळी, सोनू वर्मा, राहणार वरसे रोहा आणि मोंटू कुमार यादव यांच्याविरुद्ध कोलाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला असून भाडेतत्वावरील वाहनावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबतचा पुढील तपास कोलाड पोलीस करत आहेत.
काय पाणी?
बाथरूमचं पाणी काढला.
काढला?
हो, बाथरूमचं पाणी काढलं, बाथरूम टाकलं.
त्यात कशाला सोडताय पाणी? का प्यायचं पाणी नदीला जातंय.
हो, एवढं घाण.
मग हा पाणी त्या खालच्या नदीत
हो, गटर सोडलं हो काय ते गटरात गेले ते बघा. अहो, मी कुठं लांबचा आहे, चिंचवलीचा मी.
ओय, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
गटराचं पाणी होतं माझ्या.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.